हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का तुम्ही सगळे? तर भाऊ बहिणी दोन चार दिवस काय माझं व्हिडिओ नव्हतं. कशामुळे व्हिडिओ नव्हतं? एक तर पहिली गोष्ट तर तब्येत पण बरोबर नव्हती. आणि तुम्हाला सांगते घराघरीच ते म्हणतात ना मातीच्याच चुली, बरोबर आहे का नाही? नवऱ्याचा शिपूट वाकडा ते वाकडाच राहणार आहे, ती काय सरळ होणार नाही. बिना कामाचं तुम्हाला सांगते माझ्या डोक्याला टेन्शन करतो, इथं राहायचंच नाही म्हणतो, इथं राहायचंच नाही म्हणतोय. आता इथं नाही राहायचं तर जायचं तरी कुठं मी भाऊ बहिणीनं सांगा तुम्ही आता. हां लय डोक्याला करतोय तो माणूस. काय तुम्हाला सांगायचं, काम करा नाही, धाम करा नाही, काय नाही, नुसतं तुम्हाला सांगते घरी राहतोय माझ्यावर भांडणं करत बसतोय. हां म्हणून त्यामुळे तुम्हाला सांगते व्हिडिओ काढलं नाही तर मी काहीच केलं नाही. तर माझ्या बऱ्याच बहिणी म्हणत होत्या की योगिता व्हिडिओ का नाही काढला, व्हिडिओ का काढा नाही, व्हिडिओ का काढा नाही. तर काय काढता व्हिडिओ भावा बहिणीनं? डोक्याला लय मोठा सनिताप आहे माझ्या, काय सांगायचं तुम्हाला, हे बरं आहे. तर चला आमच्याकडं गणपती बाप्पा बसतात, ती मंडळाचा गणपती बाप्पा असतो, त्यांचा काल होता प्रसाद. तर काही प्रसाद लापशी आहे, लापशी लापशी चांगली आहे बरं का, लापशीला नाही काय झालं. पण तुम्हाला सांगते हे भात भात जे आलेला आहे ना, हे भात तुम्हाला सांगते खराब झालाय, भात खराब झालाय, खराब भात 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 बी खराब झालाय, हा भात बी खराब झालेला आहे भाऊ बहिणीनं.
भाजी चांगली हे झालं अरे बस सांगतो.
आता काय काय ह्यात लय लय टाकला ते घेवडा, गाजर, तोंडलं, इलायची, वाटाणा, शेंगदाणा, सोयाबीन, मैदा हे सामान टाकलं. तर काही रात्री भात लय भारी लागला होता, पण आता तुम्हाला सांगते खराब होऊन गेलाय, त्यामुळं मी हे करून टाकते.
वॉरंटी गॅरंटी
हो का, काम करा नाही, धाम करा नाही, घरीच आहे माणूस. तुम्हाला सांगते बिना कामाचा वादविवाद करत बसतोय माझ्यावर, काय सांगायचं तुम्हाला. आणि इथं राहू नको, इथं राहू नको, इथं राहू नको. बघते मी माझ्या पद्धतीनं उद्या काय करायचंय ती. जा मला इकडे मोकळं करून दे,
काय करायचं कडे तुला काय
मला ती लापशी ही करायची.
तुझं का अवघड आहे बाबा.
हो मग काय तर लय अवघड आहे, खायला लागतं मग काम करायला नको. मस्तपैकी बडशा बडीशाप, परत तुम्हाला सांगते काजू बदाम टाकून अशी लापशी केलेली आहे.
तर भावा बहिणीनं आता बघता बघता गणपती बाप्पा तुम्हाला सांगते आलं आणि चाललं पण गणपती बाप्पा तुम्हाला सांगते आज अकरावा दिवस आहे, तर आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. वर्षातून एकदाच येतात गणपती बाप्पा, आणि आपल्यात काय नाही बरं का, मी बसवत नाही गणपती. आता येत्याला माळ, माळ आलं की येत्याला घट. कसं तरी माणूस तुम्हाला सांगते भावा बहिणी डोकं ग शांत ठेवून राहायचं बघते, पण हे माणूस काय तुम्हाला सांगते सुधारायचं नाव बी घे नाही. आणि त्याचा रोज उठतो तोच तमाशा आहे, त्याच तिकिटीवर तोच तमाशा चाललाय त्याचा. गॅस बी संपतोय का काय काय माहिती, लय बारीक जाळ निघतोय. नुसता वैताग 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 डोक्याला, काय तुम्हाला सांगायचंय. आणि थोडं जरी टेन्शन आलं ना भाऊ बहिणीनं मला, तर तुम्हाला सांगते माझं डोकं इतकं दुखतं ना, मला काय समजतच नाही मी काय करावं काय नाही करावं ते. त्यामुळे तुम्हाला सांगते व्हिडिओ बी काढला नाही काहीच नाही, आपलं शांत डोकं ठेवून जर राहिली दोन तीन दिवस. मंडळातलं शिल्लक राहिलेलं देतात ना जेवण वाटते ते.
दरवर्षी काय करते ती, ज्या दिवशी गणपती बाप्पा उठणार आहेत का नाही त्या दिवशी जेवण असतं बरं का, पण लई होतो गोंधळ होतो, कारण की पोरं ही जाते ती तुम्हाला सांगते गणपती विसर्जनला गणपती बाप्पांना घेऊन, मग इथं कुणी असं बघायलाच नसतं, त्यामुळे काय केलं यंदा आदल्या दिवशी जेवण केलं असं केलं. तुपातले केलेले आहे मस्तपैकी अशी. आईला लय आवडायची लापशी, तिला लय आवडायची लापशी.
तर भावा बहिणीनं हा माणूस सारखाच मला म्हणतो इथं राहायचं नाही, इथं राहायचं नाही. ह्यानं लग्न तरी कशाला केलं हो? एखाद्याच्या जीवनाचं वाटोळ केलं. तुम्हाला सांगते सगळे जीवन उद्ध्वस्त केल्यावर ह्या माणसाने केलं आणि तुम्हाला सांगते सारखंच इथं राहायचं नाही, इथं राहायचं नाही. आता जायचं तर कुठं, माझे आई बापा आहे ते म्हणून त्यांच्याकडे जाऊ. हा सारखं सारखं कुणाच्या दारात जायचं नाही. चला लापशी केली या तुम्ही पण खायला, गणपती बाप्पांचा प्रसाद.